नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज बघूया मोठी अपडेट. महाराष्ट्रात जे काही कापूस बाजारभाव आहे, या कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट असतील, पारशिवनी असतील, घाटंजी असतील, त्याचबरोबर उमरेड असतील, भद्रावती असेल, पारशिवनी असतील, या महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत. महाराष्ट्रात कापूस बाजारभाव 8000 8500पर्यंत गेल्या काही दिवसांमध्ये गेलेला होता. आजच्या मितीला 8000च्या घरात कापूस बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून मोठी वाढ याच्यामध्ये होऊ शकते. आपल्या परिसरात आजच्या मितीला कापूस बाजारभाव कसा आहे याच्याविषयीचा आपला आजचा व्हिडिओ बघणार आहोत. पहिले बाजारपेठ जे आहे याच्यामध्ये बाजारभाव बघण्याआधीच तुम्ही चॅनलला जर नवीन असेल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी आज एकूण कापूस बाजारभाव होता काटोल मार्केट 60 क्विंटल आवक आले 7100 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव काटोल या शहरामध्ये. सरासरी दर काटोलमध्ये 71 ते 74 रुपये प्रति किलो आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे पारशिवनी 160 क्विंटल आवक आले 6800 ते 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पारशिवनी या शहरामध्ये आहे. पारशिवनी कापूस मार्केटमध्ये सरासरी दर 68 ते 73 रुपये आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे भद्रावती 25 क्विंटल आवक आले आहे 7500 ते 7600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव भद्रावती या शहरामध्ये आहे. सरासरी दर भद्रावतीमध्ये 75-76 रुपये असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट आहे घाटंजी 1300 क्विंटल आवक आले आहे 6800 ते 7100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव घाटंजी कापूस मार्केटमध्ये आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये घाटंजी मार्केटचा समावेश होतो, कारण घाटंजीमध्ये आजच्या मितीला सर्वाधिक बाजारभावाची आवक आहे. महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाचं मार्केट आहे उमरेड 201 क्विंटल आवक आले 7000 ते 7600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड या शहरामध्ये आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये विचार जर केला, विदर्भ, मराठवाडा या सर्व ठिकाणी 70 ते 80 रुपयापर्यंत प्रति किलो कापूस बाजारभाव आहे. हा बाजारभाव गेल्या काही दिवसामध्ये वाढण्याची शक्यता आहे, कारण का बघा, आवक मोठ्या प्रमाणात कमी होत आहे. महाराष्ट्राचा एकूण बाजारभावाचा विचार जर केला, भद्रावती 25 7600, पारशिवनी 160 7300, घाटंजी 1300 क्विंटल आवक 700, उमरेड 201 क्विंटल आवक 7600, काटोल 54 क्विंटल आवक 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. महाराष्ट्रातील कापूस, तूर, मका, हरभरा यांचे लेटेस्ट अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलच्या लिंकमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, तिला जॉईन करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करायला विसरू नका. आपल्या परिसरात आजच्या मितीला कापूस बाजारभाव काय आहे हे आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.